अहो काय करताय?
बसलोय आता काय करू?
रिकामे बसलाय?
अरे हो हो, म्हणजे मी बसू पण नाही का ग घरामध्ये?
नाही, काय टेन्शन नाही ना?
आता काय टेन्शन असणार? घरात यायचं म्हणजे टेन्शन असतं, बाहेर काय टेन्शन असतं मला?
माझं माझं एक काम आहे हो.
बाहेर मी मित्रांमध्ये गेलो, मस्तपैकी गप्पा मारल्या छानपैकी.
अहो माझं काम आहे हो. बरं झालं रिकामे आहात ना? <laughs> काय कामाकामात नाही ना तुम्ही कुठल्या? काय एकदम फ्री मध्ये आहे ना?
आता माझं काय अजून तुझ्याकडे? आता तुझी साडीचा आणि माझा काय संबंध आहे तुझ्या?
नाही नाही, साडी तुम्हाला काय बोलली का मी साडीचं? उगाचच उगाचच
नाही, तू साडी घेऊन आली म्हणजे काहीतरी तुझं असणारच.
उगाचच तुमच्याकडून बाई पैसे घेतले आणि सा- साडी आणली मी. किती सुंदर साडी आहे ती, हिला अशीच ठेवायला लागेल.
आता काय झालं तिचं?
काय उपयोग आहे का आता साडी घेऊन तरी? साडी नुसतीच, साडीसोबत काय काय लागतं सांगा मला, काय काय लागतं साडीसोबत? आता ते हळदी कुंकूला जायचं आहे, आता तेव्हा थीम ठरले ह्या निळ्या कलरची. आता हे नुसती साडी साडी
मी तुला पैसे दिले, तू साडी आणलीस.
आता हजार रुपये दिले, ही हजार रुपयाची साडी आहे. अ, बाकीच्या गोष्टी ला- त्याला आई बाप लागत नाही.
तुला मी पैसे दिले, तू साडी आणलीस. आता ते तू काय करायचं तुझं तू बघ.
आणली ना. आता किती आता किती सुंदर साडी आहे, पण त्याला आई बाप आता
तुला साडी पाहिजे होती. दर पंधरा दिवसाला एक नवीन साडी असते तुझी.
अहो असते. आता ही आणली, आता थीम आहे, आता काय करू मला काय समजेना झालंय आता. आता साडी घेतली हजार रुपयाची.
कसलं थीम असतं का? प्रत्येकाला थीमच असतं का?
असतात हो बायकांच्या गोष्टी, तुम्हाला काय माहिती फॅशन. आता मला एक समजेना झालंय.
अरे देवा,
आता टेलरकडे गेली, टेलरवाला बोलतोय आता ब्लाऊज शिवायला पंधराशे रुपये.
किती?
पंधराशे रुपये डिझायनर ब्लाऊज शिवायचा म्हटला तर पंधराशे रुपये द्यावेच लागणार त्याला.
<laughs> अगं हजार रुपयाची साडी आहे आणि पंधराशे?
हजारचे हजारशे नाही, सहाशे रुपयाचे आहे.
चारण्याची कोंबडी आणि बारण्याचा मसाला.
सहाशे रुपये साडी साडी आहे. चारशे रुपये.
हजार रुपयाची, सहाशे रुपयाची म्हणजे चारशे रुपये त्यातले पण तू गुल केले.
हा सहाशे नाही नाही आहेत माझ्याकडे चारशे रुपये, त्यातले फॉल बिडिंगला दिले शंभर रुपये, तीनशे उरले. मग काहीतरी रिक्षा भाडा, चिरीमिरी नाश्ता वगैरे शंभर रुपये गेले, मग दोनशे उरले. आता तो टेलर म्हणतोय पंधराशे रुपये. काल आली मी जाऊन ब्लाऊज ब्लाऊज शिवायला टाकून आली मी, पण ब्लाऊज आणताना त्याला पैसे द्यावे लागतील ना.
पंधराशे रुपये ब्लाऊजचा?
पैसे तेवढे देऊन ठेवा मला पंधराशे रुपये पगार झाल्यावर.
त्याला विचारायचं ना तुझ्याकडे घोडी वगैरे आहेत का?
तो घोड्यांचा बिझनेस नाही करत, तो शिलाईचा बिझनेस करतो. काय मस्त ब्लाऊज शिवतो म्हणे, काय सांगू तुम्हाला, एकशे मुआ असे ब्लाऊज शिवतो ना. आणि ड्रेसेस तर एक
अगं घाणेरडी बाई, काय मला सांग, हजार रुपयाची बोलली साडी आणली, आता तू सहाशे रुपयावर आली, आता पंधराशे रुपये तुझे ब्लाऊजचे, आता तुझे फॉल बेडिंगचे वेगळे पैसे.
हा त्याला म्हटलं मी जरा थोडा कम करू ना भैया, थोडा कम करू ना भैया, तर भैयाने फक्त वीस रुपये कमी केले. पंधराशे वीस रुपये होणार होते, त्याने वीस रुपये कमी केले.
अगं तुझ्यापेक्षा माझं बघ, माझं फक्त वरचे शर्ट बदलतो, जीन्स पॅन्ट तीच असते कंटिन्यू.
काय बघू, शी किती मळले ती.
म्हणजे विचार कर तू, एका जीन्स वरती सगळं निघतं.
आम्ही लेडीज अजिबात परत ते रिटर्न कपडे घालत नाही.
आणि हे
आज घातले का उद्या ते कपडे धुवायला असतात. तुम्हाला तर महिना महिना ते जीन्स घालतात. तुम्हाला कोण सांगताय जीन्स घालायला? आणा ना तुम्ही पण प्रत्येक ड्रेसवर. आमच्या बायकांचं बघा किती अजिबात आम्ही पारूसा कपडा घालत नाही अंगावर. आता ही साडी बघा किती सुंदर आहे. आता ह्याच्यावर ब्लाऊज शिवायचं छानपैकी म्हटल्यावर तेवढं खर्च करावेच लागणार ना, तर रडायचं काय असतं एवढं.
आता परत हे सगळं
आता ते पुढच्या पगारालाच तो बोलला भैया मला बारा तेरा तारीख को दूंगा, दहाला पगार होईल, मग मला पंधराशे रुपये तेवढे देऊन ठेवा.
<laughs> तो तो बोलला नसेल, तू पगाराच्या दहा तारखेच्या हिशोबाने त्याला बोलली असेल की मी येते घ्यायला ब्लाऊज, आहे ना?
वीस रुपये कमी केलेत मी, वीस रुपये. नाही तसं काय नाही, भैया चांगला आहे तो आपला. मी म्हणून त्याने वीस रुपये कमी केले, मी होती म्हणून, कारण मी नेहमी जाते ना त्याच्याकडे ब्लाऊज शिवायला टाकायला वगैरे.
हा हा बरोबर.
आता तसं भैया काय नाही बोलला, ब्लाऊज लेके जाएंगे बाद में, चार दिन के बाद देंगे पैसा तो भी चलेगा.
हा तो बी चलेगा, बरोबर. कारण त्याला माहिती आहे दर महिन्याला दोन दोन ब्लाऊज शिवायला येते ही माझ्याकडे.
हा.
आणि हे दोन ब्लाऊज म्हणजे त्याचे तीन हजार रुपये.
असं छानपैकी इथं असं बारीक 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 कोरीव काम सांगितले त्याला करायला, मस्तपैकी बॅक साईडला असं छान अशी डिझाईन, असं कसं मागून सगळ्या बायकांनी बघून जळाल्या पाहिजेत.
<laughs> अगं आपलं घर आपलं घर लुटून त्याचं घर भरायचं किती दिवस?
मग आपण टेलरिंगचा कोर्स करायचा, मग तुम्ही शिवले असते तर तुमच्याकडे पण बायका आल्या असताना.
अजून अजून नाही नाही, वर्षभर झालं की त्याच्यानंतर जेवढ्या साड्या आहेत तेवढ्या सगळ्या म्हणतात ना की येईल त्या <laughs> ह्याला देऊन टाकायच्या कपडेवाल्याला, आहे ना, भांडीवाल्याला.
पैसे नाही मिळत कपडेवाल्याला. आहा, मी दोन दोन वेळा घातल्यावर देते. आता हिला दोन वेळा तर घालू द्या ना, मग देऊन टाकेन.
<laughs> अगं बाई, दोन वेळा म्हणजे भरपूर झालं ना.
मग हजार रुपये वसूल झाले पाहिजेत. वसूल झाल्याशिवाय कोण देणार आहे म्हणा. हा एखादी जर मैत्रीण म्हणाली शी बाई,
अगं ही पॅन्ट दोन वर्ष होऊन गेली ग तिला.
मग तुम्हाला कोण सांगतं ती पॅन्ट घालायला, नका घालू.
अजून छान आहे ती.
पाय इकडच्या तिकडे झाल्यावर तुम्ही तरी तिला घालत बसता. ते सोडा हो, एखाद्या लेडीजने मला कॉम्प्लिमेंट दिलं ना की अजून एखाद्या वेळेस एक्स्ट्रा नेसेल. पण एखादी बाई बोलली चुकून, शी बाई छान नाही दिसत आहे, मग बाई ठेवून देईन मी हिला. छान एक एक जण जरी बोलली वाईट दिसते तर कशाला परत मी हिला नेसू. पण तसे छान आहे, चांगलं आहे, तसं सुंदर आहे, हा, ठीक आहे साडी, तेवढे पैसे देऊन ठेवा मला. हा आणि विचार चाललाय पुढे आता अजून सण येतोय आपला होळी, होळीला नको पाडवा येतोय, तर पुढच्या महिन्यात जावं म्हटलं शॉपिंगला, एखादी साडी घेऊन यावी. प्रत्येक जण नवीन नवीन घालतं. आता ती साडी जर घालून गेली ना मी, मग ते लगेच ओळखतात, बाई त्यांच्या डोळ्यात कसला सीसीटीव्ही कॅमेरा आहे काय माहिती. हो लास्ट टाइम तर हीच साडी नेसली होती, जे मेला तोंडाने गप्पच नाही बसत. जरा गप्प बसल्या तर मी तीच साडी नेसेन का नाही, पण त्या गप्पच नाही बसत. आणि कशाला आपण आपली इमेज घालवायची? तेवढे पैसे देऊन ठेवा मला. आणि छानपैकी लटकन वगैरे पण लावायला सांगितले ब्लाऊजला. हा, तुम्हाला कॉम्प्लिमेंट येतील बघा. वाव, तुमच्या हम्म, त्या शेजारणीच म्हणतील ताईंचा ब्लाऊज किती मस्त आहे.
Oh my God.
काय झालं हो? बोलत नाही पुढे तुम्ही?
तर काय बोलण्यासारखं आहे?
नाही बोलत? बरं, काही बोलू नका तुम्ही, फक्त पैसे पैसे नाही दिले तर चालेल हो, माझ्याकडेच देऊन ठेवा ना एटीएम. काय टेन्शन घेताय, तुम्हाला मागायलाच नको. ठीक आहे,
सगळं तुझ्याकडे ठेव, टेन्शन नको. म्हणजे तुला दर महिन्याला पंधरा दिवसाला
एक काम करू का, दोनदा घालून झाली ना की ह्याचा मी ड्रेस शिवू का?
मी जर अ, टाटा बिर्लासारखा किंवा मर्सडीज वगैरे ह्यांचा जर मालक असतो <chuckles>
अय्या, मग तर मी दिवसातून चार चार साड्या नेसले असते.
दिवसात ना.
मग काय झालं, सकाळी जेवण बनवताना एक, दुपारी मुलांना शाळेत सोडताना एक, परत थोड्या वेळाने इव्हनिंगला कुठे फिरायला जाताना एक, आणि रात्री थोडंसं पार्टी बिर्टीला एक, म्हणजे अशी दिवसातनं चार साड्या नाही होल्या. आई गं. आणि परत घरात आपण वेगळे असं आपण घरात घालणारे मॅक्सी वगैरे ते अजून वेगळे, किती छान.
म्हणजे म्हणजे तू पार्ट्यांना पण गेली असती.
मग त्या साड्यांवर माझे चार चार चप्पल्स, आता ते मी दोन दोनच वापरते, मग चार चार पाच पाच सँडल्स पण होतील, किती मज्जा.
हा. अरे वा.
हा, पण असं होईल कुठे हो? तुम्ही कुठे, तुम्ही एक पॅन्ट घालताय महिनाभर, कुठले तुम्ही टाटा आणि बिर्ला आणि मर्सडीज आणि का कुठे ते स्वप्न दाखवताय ना माझ्याकडे. छे,
अगं म्हणूनच देवाने आपल्याला इथं ठेवलंय ग. हा.
माझी इच्छा देव पूर्ण करणार.
टाटा बिर्ला, टाटा बिर्ला जर मी बनलो असतो ना, अगं अगं अगं, <chuckles> तर कारण देवाला माहिती होतं ना.
टाटा बिर्ला का दिवसातून चार चार, त्यांच्या तर दहा दहा लाखाच्या साड्या असतात. मला काय सांगता तुम्ही? आम्ही तर इथं हजार हजारच्या साड्या वापरतोय, नशीब समजा. आणि त्यांचे कोरीव काम सोन्याने आणि चांदीने केलेले असतात दहा दहा लाखाच्या साड्या.
हा हा, सोन्याचं पाणी मारलेलं असतं त्याला, ह्या प्लेट्स आहेत ना, त्याला बिस्किटं लावलेली असतात सोन्याची.
आता तो नाही, पण मी काय सांगू, तो साडीवाला आला होता.
काय तू पण डोक्याला पडलेली आहे.
पण ऐका ना, साडीवाला आला होता, तो साडीवाला काय म्हणतो माहितीये, इसमें ना सोने के तार का जरी का वर्क है. आणि मी कधीपासून शोधते, पण सोन्याचे तार मला कुठे काय दिसेना झाली या.
有人。
दिसतंय का तुम्हाला तरी? सोन्याचे तार म्हणला हाय, सोन्याच्या ताऱ्याने जरीचं वर्क केलंय, कुठं हाय? तुम्ही याला पैसे पण कमी करत नव्हता.
हं. सहाशे रुपयाला साडी दिली आणि सोन्याची तार लावून दिली तुला.
मला वाटलं बरं झालं तो गणतोय, त्याने मला गंडिवलं का काय?
<chuckles> नाही नाही, त्यो गणला ग तुझ्याकडून आहे ना.
सगळ्या बायकांना सांगत होता, मग तो का खोटं बोलणार आहे?
सगळ्या बायका तुझ्यासारख्या आणि तू त्या बायकांसारखी.
आणि किती विश्वासाने सांगतोय, हा इसमें सोने का तार का वर्क किया हुआ है.
<chuckles>
आता म्हणलं बरं झालं गणतोय तर.
आहे.
मला वाटतंय सोनाराकडे, मला असं हो तेच विचार चालला होता.
नाही ते ते सोनं काढून तुला दागिने करायचे झाले असते का? हा हा.
आणि सोनाराकडे जाऊन ही हा ही ही तारा ही तारा दिसतायत ना, हे जाऊन ते सोनाराकडे जाऊन चेक करावं, माझा विचार चालला होता.
अगं तू तुझं डोकं जाग्यावर ठेव, आपल्या घरातली कामं बघ जा. हे सोड साड्यांचं फॅड. त्या सा
नाही ते सगळं सोडते. आता ते ब्लाऊज शिवायला टाकलाय, अं, तेवढे पैसे देऊन ठेवा. उगाचच कसं आपलं रेप्युटेशन जायला नको. एक दिवस जर लेट झाला ना पैसे द्यायला तर डाऊन होतं आपलं मार्केट.
मला सांग, मी नाही बोललो तर तू काय आणणार नाही ब्लाऊज?
नाही हम्म, आणेनच तसं नो.
हा <laughs> आणेलच आहे ना. म्हणजे मी नाही बोललो तर तू,
बरं किती किटकिट लावताय, डोकं दुखायला लागलं माझं. अय्या किती काम आहे.
अगं डोकं माझं दुखायला लागलं तुझी बडबड ऐकून मगा जरूर. मी शांतच बसलोय अजून.
आई ग, किती काम पडलंय मला, भांडी कपडे आहे. बस जाऊ दे, पैसे देऊन ठेवा तेवढं मला. जाते बाई मी, मला खूप काम आहेत. ठीक आहे, तुमच्याशी बोलायचं म्हटलं ना की नुसता टाइमपास. घरातली कामं तुम्ही तर काय करत नाही, मलाच सगळे करायचे आहेत. चला बाई, खूप काम आहेत, ह्यांच्या नादी लागून काय फायदा आहे.
डोक्याला ताप आहे यार खरंच.